पर्यावरण दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. झाडे लावा आणि जग जगवा. निसर्गाला आणि झाडाझुडपांना आपण प्राधान्य दिले पाहिजे. पाणी हा मौल्यवान नैसर्गिक घटक आहे आणि त्याचा वापर अगदी काळजीपूर्वक करा. तुळस एक आयुर्वेदिक रोप, ऑक्सिजनचा भरपूर पुरवठा असणारी अशी हे झाड आपल्या घरामध्ये हवीच हवी. निसर्गाच्या जपणुकीत एक खारीचा वाटा उचलूया. झाडे लावा आणि पर्यावरणाला मदत करा.
Ocean blue, I came home for you. Cut my hair in the dress that you wear. Don't you leave, now it's my time to go. I'll be waiting while you're not alone. You know me, I won't be surprised. If you leave, I'll wear.